धनंजय मुंडेच्या राजीनाम्यामुळे आमच्यावर आरोप, आमची जुनी प्रकरणे उचलून काढली जात आहेत, आरोपावर प्रकाश सोळंके यांचे स्पष्टीकरण. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीड जिल्ह्यातील ज्यांनी ज्यांनी धनंजय मुंडेंना विरोध केला त्यांनी कुठली ना कुठली प्रकरणे शोधून त्यामध्ये गुंडागिरी करतोय असे दाखवण्याचा प्रयत्न सध्याला महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे, असा आरोप माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. ते आज माध्यमांशी बोलताना असे म्हणाले की त्यावेळी त्यांनी सुशील सोळंके प्रकरण, तहसीलदारांना शिवीगाळ प्रकरण तसेच त्यांच्या 10 ते 12 कोटी निवडणूक खर्चाच्या विधानावरही स्पष्टीकरण दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. सुशील सोळंकेचे प्रकरण महिलांना अश्लील बोलण्यामुळे झाले, तहसीलदारांचे प्रकरण हे तिने शेतकऱ्यांचे पाणी तोडताना बळाचा वापर केल्यामुळे झाले, असे स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी सूत्रांना माहिती दिली. सुशील सोळंके यांच्यावर त्याच दिवशी गुन्हा नोंद. सुशील सोळंके यांची मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्याची पार्श्वभूमी अशी की त्याची आई सादोळा या गावच्या सरपंच आहे. त्या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य या महिला आहेत. या महिलांची एक ट्रिप गणपतीपुळे आणि नानज ग्रामपंचायतीतील भेट देण्यासाठी बस करून गेली होती. विरोधकांनी एका ग्रामपंचायत सदस्याच्या घरी जाऊन तुम्ही तुमच्या बायका गोव्याला का पाठवल्या, तिथे अर्धनग्न अवस्थेत नृत्य केले असा आरोप केला. त्याबाबतचा FIR सुद्धा अशोक सोळंके ज्याला मारहाण झाली त्याच्यावर दाखल झालेला आहे. याच गोष्टीचा जबाब विचारण्यासाठी सुशील सोळंके गेला, त्यासोबत त्याची पत्नी होती. तिथे त्याने बोलताना अरेरावी झाली, त्यामुळे ते मारहाणीचे प्रकरण त्याबद्दल सुशील सोळंके यांच्यावर झाले. त्याच दिवशी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हायकोर्टाच्या माध्यमातून त्याला अंतरिम जामीन मिळालेला आहे. त्यामुळे सुशील सोळंकेला अटक करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. तहसीलदारांना बळाचा वापर केल्याने लोकांच्या भावना प्रक्षेपात मिळाल्या आहेत. प्रकाश सोळंके यांनी तहसीलदारांच्या बाबतीतही स्पष्टीकरण दिले. तत्कालीन तहसीलदार शेतकऱ्यांचे नदीमध्ये विजेचे जे कनेक्शन आहे ते तोडण्यासाठी त्या गावात गेले होत्या. त्या गावातील सर्व महिला आणि पुरुष वीज कनेक्शन तोडण्यासाठी तहसीलदारांना विरोध करत होते. त्यावेळी बाहेर गावातील 500 लोक महादपुरी गावात आले. त्या तहसीलदाराला घेराव घातला. तहसीलदाराच्या जीवाला धोका निर्माण झाला म्हणून तत्कालीन जिल्हाधिकारी मुंडे मॅडम यांनी मला फोन करून त्या घटनेबाबत सांगितले. मला स्वतः तिथे जाण्यास सांगितले. मी स्वतः तिथे गेलो. लोकांना बाजूला करून शांत केले आणि तहसीलदारांची गाडी गावाच्या बाहेर काढून दिली. त्यावेळेस लोकांच्या भावना खूप भयंकर होत्या, कारण आपल्या पिकाचे पाणी तोडले जाणार ही भावना शेतकऱ्यांच्या मनात कुठेतरी खटकत होती. तहसीलदारांनी जी समजुतीच्या माध्यमातून प्रयत्न करायला पाहिजे होते, परंतु त्यांनी बळाचा वापर केल्याने लोकांच्या भावना ह्या भयंकर अशा वाढत होत्या आणि त्याचाच घेराव लोकांनी तहसीलदारांना मारण्याचा प्रयत्न केला होता, असे स्पष्टीकरण प्रकाश सोळंके यांनी देखील केले आहे. कोटी चुकून बोललो, निवडणुकीत लाखात खर्च केला. मी फक्त 10 ते 12 कोटी रुपये खर्चून विधानसभा निवडणूक जिंकल्याचे वक्तव्य सोळंके यांनी केले होते. यावर बोलताना मी ते भाषणात बोललो होतो, भाषणात बोललेले सत्य असते का, असा प्रतिसवाल प्रकाश सोळंके यांनी देखील केला आहे. विनोदातून ते वक्तव्य माझ्या तोंडातून निघून गेले. विरोधकांनी एवढे खर्च केले, मी खूप कमी खर्च केला पण निवडून आलो, एवढीच त्यामागची भावना असल्यामुळे सोळंके म्हणाले, कोटी हे चुकून आले आहे असे मी भाषण झाल्याबरोबर सांगितले. लाखात खर्च झाल्याचेही मी तेव्हा जाहीर केले होते. मला जी मर्यादा घालून देण्यात आली होती त्यामध्येच राष्ट्रवादी पक्षाने राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जी काही मर्यादा असते 40 लाखाचे पैसे मला पक्षाने पाठवले होते. त्यापैकी मी 23 लाख रुपये खर्च झाला. उरलेले पैसे मी पक्षाला परत केले. पक्षाने अधिकृतपणे चेकद्वारे हे पैसे माझ्या बँकेच्या खात्यात दिले. मग आमच्या पक्षाने प्रत्येकाला पैसे दिले, ती प्रतिज्ञापत्रही बरोबर उल्लेख केलेला आहे.
जुनी प्रकरणे उकरून काढणे बरोबर नाही. संतोष देशमुख हत्येनंतर आता माध्यमांनी आमची 2-2, 3-3 वर्षापूर्वीची प्रकरणे उकरून काढण्याचे हे बरोबर नाही. तुम्ही त्याच वेळेस दाखवले असते तर आम्ही काहीच म्हणलो नसतो. जुनी प्रकरणे दाखवण्याची हा आका आहे, जो आका आहे हा गुंडागिरी करतो. ज्या जुन्या प्रकरणाचे व्हिडिओ सुरुवातीला सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहे, त्यानंतर त्याची दखल प्रसारमाध्यमे घेत आहेत. हा सोशल मीडियाचा आता वॉर सुरू झालेला आहे. या सर्व प्रकाराला बीडचे राजकारण देखील कारणीभूत असल्याचे प्रकाश सोळंके म्हणाले आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहेत. एखाद्याला मारहाण झाली तर त्याचे पडसाद राज्यभर पडतात का, असा सवालही प्रकाश सोळंके यांनी केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.